Good morning, welcome back to another new blog. जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये बोलली की मी बँगलोरला जाते किंवा नाही जात, बट फायनली मी पण जाते आहे. सो आम्ही सकाळी पावणे पाच वाजताच निघालो. हो, झोप कोणाची झालेली नव्हती, पण आम्हाला लवकरच निघायचं होतं. सो आम्ही निघालो पावणे पाच वाजता. रस्त्याला काही ट्रॅफिक नसल्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त रस्ता कव्हर करता आला. जाताना मग आम्हाला सनराईज बघायला भेटला. जसं की गाडी चालवायला मला आवडतेच. आम्ही तिघं होतो गाडी चालवण्यासाठी, पप्पा, मी आणि मामा. आम्ही अल्टरनेट अशी गाडी चालवली, ज्यामुळे एकावरती काही लोड आला नाही.
हॅलो, जसं की आम्ही बँगलोरसाठी चाललो आहे. आज सकाळी आम्ही तरी पावणे पाच वाजता निघालो, तरी आम्हाला उशीरच झाला निघायला. सो आता आम्ही कोल्हापूरमध्ये थांबलो आहे नाश्ता करण्यासाठी. सो मग जाऊ आम्ही पुढे.
पुढे हा कात्रजचा मोठा टनेल आम्हाला लागला, जवळपास एक ते दोन किलोमीटरचा असेल. रस्त्यांचं कंपॅरिझन केलं ना तर आपल्या इकडे खूप जास्त खड्डे असतात, तसेच कर्नाटकाचे रस्ते हे खूप छान आहेत आणि ट्रॅफिक पण खूप कमी असतं. रस्त्याने जाताना आम्हाला हे कन्स्ट्रक्शन लागलं, काय होतं माहीत नाही, पण याचं जे कन्स्ट्रक्शन ऑलमोस्ट पॅलेससारखं होतं आणि छान वाटत होतं लांबून बघायला.
तर आम्ही आता इथे थांबलो आहे. आम्हाला जवळपास सहा तास झाले निघून आणि आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो. हा पुणे बँगलोर हायवे आहे आणि गावाचं नाव आहे हुबळी. बाहेरचं खाण्यापेक्षा घरातलं कधी पण चांगलं. सो आम्ही घरून बनवून आणलेलं आहे टिफिन.
असं सांगायचं की
किरण मामा
दे इकडे.
लोणचं आहे तिकडं एक चटणी.
आणि गमतीची गोष्ट अजून एक अशी की इकडे प्रत्येकांच्या घरावरती पिवळ्या पानाच्या टाक्या होत्या. गव्हर्मेंटचा काही रूल असेल किंवा यांना फ्रीमध्ये दिले असणारे. तर पुढे जात असताना आम्हाला बरेचसे सुपाऱ्याचे झाडे लागलेत, म्हणजे खूप जास्त डायरेक्ट बागाच्या बागा. पुढे जाऊन आम्हाला ट्रॅफिक पोलिसांनी पकडलं कारण नसताना. आम्ही सगळे रूल फॉलो केले होते, इवन आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स पण होते, बट तरी पण हे आमच्याकडे हजार रुपये मागत होते आणि टेम्पोच्या मागे जाऊन यांनी आमच्याकडून पाचशे रुपये घेतले. आणि आपल्या इंडियामध्ये एवढं जास्त करप्शन ना की खूप जास्त. आणि पैसे भेटल्यानंतर माणूस एकदमच खुश होऊन गेला होता. कंटिन्यू ड्रायव्हिंग करून आम्ही रात्रीचे एक दोन वाजता mysuru ला पोहोचलो असतो, पण सगळेजण प्रवासामध्ये थकल्यामुळे आम्ही बिरूरमध्येच मुक्काम केला. आम्ही या हॉटेलला स्टे केला आणि मग जेवणं केली आणि मग आम्ही झोपलो. आणि हाच ब्लॉग मी पुढं कंटिन्यू करणार आहे, आम्ही mysuru ला कुठे कुठे फिरलो ते. सो व्हिडिओ बघायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.